रामकृष्ण हरी, जय शिवराय. निघोज ग्रामस्थ आणि पंचक्रोशी मंडळातील सर्व ही भाविक भक्त मंडळी बंडू कोळी साहेब यांच्या या वाखरीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्या दिंडीची विशेषता पाहिली तर वारकरी संप्रदायाची विशेषता जी आहे तीच आमच्या दिंडीची विशेषता आहे. वारकरी संप्रदायाची विशेषता म्हणजे सर्वांना एक समान दृष्टीने पाहणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. तसंच आमची सगळ्या लक्ष्म्या आता सगळ्यांनी एकच प्रकारची साडी घातलेली आहे, सगळ्यांचे चेहरे टवटवीत आहेत आणि पंढरीच्या वारीमध्ये अतिशय सुंदर अशी व्यवस्था करणारे आमचे दिंडी मंडळ, सगळे कार्यकर्ते मंडळीसुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे चेहरेसुद्धा सेवा करून प्रसन्न झालेले आहेत. एकदा मनापासून टाळ्या वाजवा. मला एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला कोणत्या दिंडीत जायला आवडेल तर दिंडीचा नंबर सांगा. किती नंबर? सोहळा कोणता? तुकाराम महाराजांचा एकशे चोवीस क्रमांकाची दिंडी आहे. ज्यांना सुद्धा हा मनमुराद आनंद पुढेच्या अनेक वर्ष भोगायचा आहे त्यांनी या दिंडीशी संपर्क कादा करा आणि एकदा आपला मळगंगेचा जयघोष घेतील आणि हा फोटोशूट या ठिकाणी काय होईल, समाप्त होईल.